संत tukaram maharaj पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, प्रवेश केलेला आहे. त्याच पद्धतीनं विविध मान्यवरांची उपस्थिती आणि वेगळ्या पद्धतीचं रिंगण या ठिकाणी शाळेच्या प्रांगणात केलेलं आहे. आपल्यासोबत देहू संस्थानाचे माजी सो- पालखी सोहळा प्रमुख अभिजित महाराज मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, ही जी मजा आहे, अ, हा जो आनंदाचा सोहळा आहे, नक्की कशा पद्धतीने होतोय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या, भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंदू. जगद्गुरु तुकोबारायांच्या भव्य दिव्य पालखी सोहळ्यातील एक भव्य दिव्य रिंगण सोहळा आज या ठिकाणी पार पडला. हे आमचं सोलापूर जिल्ह्यातलं पहिलं आणि तिसरं शेवटचं गोल रिंगण असतं. रिंगण याची परंपरा ज्यावेळेस आम्ही देहूतनं दजर दरमजल करत पालखी सोहळा चालू करतो, एक वारकऱ्यांमध्ये नियमित एक क्रम करत असताना एक थकवा निर्माण होतो. आणि ज्यावेळेस रिंगणाचा खेळ हा पारंपरिक खेळ आम्ही या ठिकाणी खेळतो, त्यावेळेस थोडक्यात एक वारकऱ्यांमध्ये एक आनंद उत्साह आणि एक एनर्जी जागृत होती. ज्यावेळेस आम्हाला पांडुरंगाची भेटीची ओढ असती त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बुस्टर डोस मिळतो. या ठिकाणी आम्ही मनोरे उभे करतो, फुगडी खेळतो, पावले खेळतो, पारंपरिक खेळ खेळतो आणि एक उत्साह आमच्यामध्ये एक एनर्जी येते या सोहळ्यामधून.
या सोहळ्यासाठी अ, येथील जे खासदार आहेत अ, मोहिते पाटील, त्याच पद्धतीनं अ, या ठिकाणी तुम्हाला सैराट चित्रपटातील आर्ची देखील या ठिकाणी आली होती. आदेशजी बांदेकर आलेले आहेत. सगळे डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी बनून या ठिकाणी अक्षरशः मातीवर बसले होते. काय सांगाल, परमार्थाच्या या सोहळ्यामध्ये अ, सगळे लोक या ठिकाणी लीन होतात?
हेच तर आमचं तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचं महत्व आहे. ह्या सोहळ्यामध्ये यारे यारे लहान थोर यासी भलती नारे नर, या सोहळ्यात कुणी मोठा नाही कुणी लहान नाही, जो आला तो वारकरी, लहान मोठं कुणीच नाही. मग त्या ठिकाणी सेलिब्रिटी असू, वारकरी असू किंवा मग हे असू, आपल्या राजकारणातले मोठे मोठे प्रतिनिधी असू, सगळे या ठिकाणी समान आहेत. कोणी कोणाला तुझ्या बाबाची वागणूक देत नाही, सगळ्यांना वारकऱ्याची वागणूक या ठिकाणी असते. आणि हा वारकरी संप्रदाय हेच शिकवतो. याच्यामुळे आम्ही सर्वांना आग्रह करतो तरुण पिढीला की तुम्ही वारकरी म्हणून या सोहळ्यामध्ये या. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघताय, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही या वारीमध्ये सहभागी असाल, एक दिवस वाटचाल करसाल, त्यावेळेस तुम्हाला खरं जीवनाचं महत्व कळेल. आणि नैराश्याचं जर जीवन असेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक एनर्जी मिळेल आणि तुम्ही त्या नैराश्याच्या जीवनातून बाहेर निघाल. कारण वारकरी संप्रदायामध्ये वारीमध्ये चालत असताना तुम्हाला सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा अनुभव येतो. म्हणजे उदरनिर्वाह, सकाळी उठणं, रस्त्यावर बसणं, खाणं पिणं, टॉयलेटला जाणं. आता या ठिकाणी निर्मल वारीची हे झालेली आहे स्थापना, त्यामुळे टॉयलेटच्या सुविधा आहेत. पण जुन्या काळात ज्यावेळेस आम्ही वारी करतो त्यावेळेस आम्हाला शेतात आजूबाजूला कुठेही टॉयलेटला जायला लागलं. पण आता सरकारने निर्मल वारीच्या माध्यमातून एक सुजलाम सुफलाम प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यामुळे आमचं सर्वांना विनंती आहे, महिलांना आहे, तरुण पोरांना आहे, तुम्ही वारीला या, वारीचा अनुभव घ्या, त्यातनं तुम्हाला नैराश्याचं जीवन जगावं लागणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो.
हे जवळपास तिसरं रिंगण होतं वारीचं.
आणि याच्यानंतर अ, पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहेत.
उभे रिंगण. हा.
अ, पुढचे वाटचाल थोडक्यात कशी असणार आहे?
आता उद्या या ठिकाणाहून अकलूजवरून पालखी निघाल्यानंतर बोरगावचा उद्याचा मुक्काम आहे. उद्या निघाल्यानंतर इथं पहिलं गोल उभं रिंगण होईल अश्वाचं. त्यानंतर उद्याचा मुक्काम अं, बोरगावला होईल. त्याच्यानंतर अं, पिराची कुरवली, त्यानंतर वाखरी आणि मग आम्ही पंढरपूर नगरीमध्ये पोहोचू आणि पांडुरंगाचा जयघोष करू. रामकृष्ण हरी.
अ, रामकृष्ण हरी. तुमची वारी अशीच सुखाने चालत राहो. आपण ऑनलाईन वारीच्या माध्यमातून आमचे संवाद साधत आहात, त्याबद्दल आपले धन्यवाद. हे होते अभिजित महाराज मोरे. आपण अ, पाहिलं असेल, खऱ्या अर्थानं सेलिब्रिटीपेक्षा जास्त या ठिकाणी महत्व या सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे आणि आनंदाने वारकरी जे आहेत पंढरपूरकडे प्रस्थान करतायत.